तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता एम एस बी एल म्हणजे श्रीमंत मालोजीराजे सहकारी बँक लिमिटेड, जिल्हा सातारा यांच्या अंतर्गत ह्या जागा निघालेल्या आहेत. शाखा व्यवस्थापक या पदासाठी पाच जागा आहेत. शैक्षणिक पात्रता या ठिकाणी बघू शकता, उमेदवार कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी, पदविका परीक्षा उत्तीर्ण असावा. तसेच C A I I B, J A I I B किंवा एच डी सी आणि G D C and A उत्तीर्ण असावा. सहकारी सहकारी कमर्शियल बँकेतील शाखा व्यवस्थापक पदाचा किमान पाच वर्षाचा अनुभव या ठिकाणी असणे आवश्यक असणार आहे. वयोमर्यादा पंचेचाळीस वर्ष दिलेली आहे. त्यानंतर दुसरं जे पद आहे ते आहे कनिष्ठ अधिकारी, पदसंख्या पाच आहे. कोणत्याही शाखेचा या ठिकाणी पदवीधर अर्ज करू शकणार आहे. वयोमर्यादा या ठिकाणी चाळीस वर्ष दिलेले आहे. तीन वर्षाचा या ठिकाणी तुम्हाला अनुभव आवश्यक असणार आहे सहकारी कमर्शियल बँकेतील शाखा व्यवस्थापक या पदाचा. त्यानंतर आहे वसुली अधिकारी, पदसंख्या दोन आहेत. कोणत्याही शाखेतील जर तुम्ही पदवी धारण केलेली असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. किमान तीन वर्षाचा अनुभव या ठिकाणी आवश्यक असणार आहे. कायद्याचे ज्ञान असल्यास या ठिकाणी तुम्हाला प्राधान्य दिले जाणार आहे. वयोमर्यादा चाळीस वर्षे या ठिकाणी दिलेली आहे. आता अर्ज कशा प्रकारे करायचं, तर पात्र उमेदवारांनी आपले अर्ज जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून पंधरा दिवसाच्या आत बायोडेटा, फोटो, शैक्षणिक पात्रता प्रमाणपत्र, नोकरीत असेल तर अद्ययावत पगार दाखला व अन्य माहितीसह अध्यक्ष, मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या नावे या ठिकाणी ईमेल I D दिलेला आहे, कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, या मेलवर किंवा वरील पत्त्यावर पाठवायचा आहे. तर या ठिकाणी पत्ता बघितलेला असेल तुम्ही, या ठिकाणी मुख्य कार्यालय दिलेला आहे, त्याचा ऍड्रेस दिलेला आहे, तुम्ही बघू शकता. तुम्ही बघू शकता जी दुसरी जॉब अपडेट आहे ती आहे दी ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड ठाणे यांच्या अंतर्गत कंत्राटी स्वरूपाने सुरक्षा रक्षक या पदासाठी भरती प्रक्रिया घेण्यात येणार आहे. मित्रांनो, डायरेक्टली मुलाखतीद्वारे या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे. तर त्यांनी काय सांगितलेलं आहे, तर दी ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड ठाणे या बँकेत कंत्राटी हत्यारी सुरक्षा रक्षकांची चार पदे कंत्राटी तत्वावर मुलाखतीद्वारे भरायची आहेत. यासाठी भारतीय लष्करी सेवेतून निवृत्त झालेले व स्वतःचे हत्यार आहे तर अर्ज मागविण्यात येत आहेत. उमेदवारांनी त्यांचे अर्ज आवश्यक त्या सर्व प्रमाणपत्राच्या साक्षांकित प्रतीसह स्वतःचे छायाचित्र चिटकवून बँकेच्या उपरोक्त पत्त्यावर रजिस्टर एडी द्वारे दिनांक तीस पाच दोन हजार पंचवीस पर्यंत पाठवावे. उमेदवाराने अर्जामध्ये स्वतःचे संपूर्ण नाव, पत्रव्यवहाराचा पत्ता, जन्मतारीख, शैक्षणिक अर्हता, लष्करी सेवेचा पुरावा, अनुभव, मोबाईल क्रमांक, ईमेल I D इत्यादी बाबींचा स्पष्ट उल्लेख करावा. अपुऱ्या माहितीचे अर्ज नाकारण्याचा अधिकार बँकेने राखून ठेवलेला आहे.
हत्यारी सुरक्षा रक्षक पदासाठी एकत्रित पगार संबंधित उमेदवाराच्या मुलाखतीनंतर निश्चित करण्यात येईल. सदर उमेदवाराची नेमणूक कंत्राटी पद्धतीने केली जाणार असून सदर उमेदवारास बँकेच्या सेवेत कायमस्वरूपी कर्मचारी म्हणून समावेश केला जाणार नाही. सदर नेमणूक करण्याचा व रद्द करण्याचा अधिकार बँक राखून ठेवत आहे. तर मित्रांनो, तीस पाच दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्हाला तुमचा अर्ज हा पाठवायचा आहे. या ठिकाणी तुमचे जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते डॉक्युमेंट्स सगळे तुम्हाला त्या ठिकाणी पाठवायचे आहेत. दुसरी जॉब अपडेट आहे ती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती छत्रपती संभाजीनगर यांच्या अंतर्गत या जागा भरल्या जाणार आहेत. टोटल पदसंख्या ही चौदा आहे मित्रांनो. या ठिकाणी तुम्ही बघू शकता वेगवेगळी असे पद या ठिकाणी निघालेली आहेत, ज्यामध्ये पहिलं पद आहे कनिष्ठ लिपिक या पदासाठी या ठिकाणी बघू शकता तीन जागा आहेत. कॅटेगरी वाईज या ठिकाणी विश्लेषण दिलेलं आहे. शिपाई या पदासाठी सात जागा आहेत. भुईकाटा ऑपरेटर या पदासाठी दोन जागा आहेत. वीजतंत्री या पदासाठी एक जागा आहे. वाहन चालक या पदासाठी एक जागा आहे. अशा टोटल या ठिकाणी चौदा जागा भरल्या जाणार आहेत मित्रांनो. तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही Satpura Infotech private limited company आहे मित्रांनो, यांच्या या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. ब्रांच मॅनेजर या पदासाठी मेल फिमेल कॅन्डिडेट या ठिकाणी रिक्वायर्ड आहेत, एक जागा आहे. असिस्टंट इंजिनियर या पदासाठी या ठिकाणी पाच जागा आहेत. त्याचबरोबर कोऑर्डिनेटर या पदासाठी या ठिकाणी पाच जागा आहेत. लॅब असिस्टंट पदासाठी पाच जागा आहेत. अकाउंटंट यासाठी एक जागा आहे. रिसेप्शनिस्ट एक जागा आहे. फिमेल कॅन्डिडेट मॅरिड या ठिकाणी आवश्यक असणार आहे. ग्राफिक डिझायनर या पदासाठी एक जागा आहे. सोशल मीडिया मॅनेजर एक जागा आहे. ऑफिस बॉय या पदासाठी एक जागा आहे. या ठिकाणी क्वालिफिकेशन दिलेलं आहे, तुम्ही बघू शकता प्रत्येक पदानुसार या ठिकाणी क्वालिफिकेशन हे दिलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तुम्ही या ठिकाणी बघू शकता. इंटरव्ह्यू डेट या ठिकाणी तुम्ही बघू शकता सॅटर्डे आणि संडे पंचवीस आणि सव्वीस मे या दिवशी जळगाव या ठिकाणी ह्या इंटरव्ह्यू असणार आहेत. त्यानंतर जी दुसरी जॉब अपडेट आहे या ठिकाणी बघू शकता तुम्ही, कॉलेज आहे मित्रांनो नाशिकमध्ये. तर या ठिकाणी लेक्चरर पदासाठी जागा निघालेल्या आहेत. क्लॉक ओव्हर बेसिस या ठिकाणी ह्या जागा भरल्या जाणार आहेत. तर English, Marathi, history, zoology, botany, chemistry, mathematics, physics, geography, economics, banking या वेगवेगळ्या या ठिकाणी विषयांसाठी जागा निघालेल्या आहेत मित्रांनो. बघू शकता जागांची संख्या देखील या ठिकाणी दिलेली आहे. डायरेक्टली वॉक इन इंटरव्ह्यू असणार आहे. तर या ठिकाणी ऍड्रेस दिलेला आहे, तुम्ही बघू शकता.
पाच सहा दोन हजार पंचवीस ला सकाळी नऊ वाजता या ठिकाणी इंटरव्ह्यू असणार आहे. नाशिक हे लोकेशन असणार आहे मित्रांनो. त्यानंतर जी दुसरी जॉब अपडेट आहे ती आहे मॉडर्न कॉलेज कोल्हापूर डिस्ट्रिक्टमध्ये मित्रांनो या जागा निघालेल्या आहेत. लेक्चरर पदासाठी या ठिकाणी जागा आहेत, बघू शकता तुम्ही. एम एस सी मायक्रोबायोलॉजीसाठी एक जागा आहे. P G B S C या ठिकाणी तीन जागा आहेत. एम एस सी केमिस्ट्रीसाठी एक जागा आहे. एम ए इंग्लिशसाठी एक जागा आहे. एम कॉम या ठिकाणी एक जागा आहे. बी एच एम एस किंवा बी ए एम एस यासाठी एक जागा आहे. क्लर्क या पदासाठी एनी ग्रॅज्युएट या ठिकाणी अप्लाय करू शकतात. नॉलेज या ठिकाणी आवश्यक असणार आहे. एक जागा आहे. प्यून पदासाठी बारावी उत्तीर्ण आवश्यक असणार आहे. एक जागा आहे. वॉचमॅन या पदासाठी दहावी पास आवश्यक असणार आहे. त्यांनी काय सांगितलेलं आहे तर इच्छुक व पात्र उमेदवारांनी आपले अर्ज मूळ कागदपत्रासह झेरॉक्स एक प्रत, I card size photo व आधार कार्डसह मुलाखतीस उपस्थित राहायचं आहे. इंटरव्ह्यूचे दिनांक या ठिकाणी दिलेले आहे, तुम्ही बघू शकता. सॅटर्डेला चोवीस मे दोन हजार पंचवीस ला. त्यानंतर जी दुसरी जॉब अपडेट आहे ती आहे संत ज्ञानेश्वर शिक्षण संस्था सांगली यांच्या अंतर्गत मित्रांनो जागा निघालेल्या आहेत. वेगवेगळ्या अशा पदांसाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. तर या ठिकाणी जे पहिलं पद आहे ते आहे सहाय्यक शिक्षक इंग्रजी, यासाठी दोन जागा आहेत. भौतिकशास्त्र यासाठी दोन जागा आहेत. जागा फाउंडेशन कोर्स दोन जागा आहेत. सहाय्यक शिक्षक या पदासाठी दोन जागा आहेत. लिपिक या पदासाठी दोन जागा आहेत. बी कॉम उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. वसतिगृह अधीक्षक चार जागा आहेत. पदवी या ठिकाणी पदवीधर वसतिगृहामध्ये काम केल्याचा जर अनुभव असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य दिले जाणार आहे. त्यानंतर शिपाई पदासाठी या ठिकाणी दहा जागा आहेत, बघू शकता. दहावी उत्तीर्ण आवश्यक असणार आहे. त्यानंतर आहे कार्यालयीन सह लेखाकार सहाय्यक लिपिक या पदासाठी एक जागा आहे. बी एस सी किंवा बी कॉम एम एस सी झालेला आहे तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. ग्रंथपाल पदासाठी एक जागा आहे. निदेशक इलेक्ट्रिशियन या पदासाठी दोन जागा आहेत. त्यानंतर आहे नर्सिंग ट्युटर नर्सिंग या पदासाठी या ठिकाणी दोन जागा आहेत. तर या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे पात्र व इच्छुक उमेदवारांनी आपल्या मूळ कागदपत्रासह शनिवार दिनांक चोवीस पाच दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता संत ज्ञानेश्वर शिक्षण संस्थेच्या डॉक्टर अण्णासाहेब डांगे शैक्षणिक संकुल आष्टा तालुका वाळवा जिल्हा सांगली येथे स्वखर्चाने मुलाखतीसाठी या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. तर डायरेक्टली मुलाखत असणार आहे मित्रांनो, कोणत्याही प्रकारची परीक्षा घेतली जाणार नाहीये. जर का तुम्हाला या ठिकाणी इंटरव्ह्यूला जायचं असेल तर या ठिकाणी ऍड्रेस हा बघून घ्या. चोवीस पाच दोन हजार पंचवीस ला सकाळी दहा वाजता तुम्हाला पोहोचायचं आहे.
त्यानंतर या ठिकाणी बघू शकता, सर्व्हिस ऍडवायझर या पदासाठी एक जागा आहे. Diploma in automobile with two years experience in car dealership मध्ये जर तुमचा झालेला असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. टेक्निशियन्स पदासाठी I T I plus तीन वर्षाचा एक्सपिरियन्स या ठिकाणी आवश्यक असणार आहे. टेलिकॉलर इन्शुरन्स मध्ये जर तुम्ही काम केलेलं असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. Qualification graduation, knowledge of M S Office and minimum one year experience in calling department मधला या ठिकाणी आवश्यक असणार आहे. ड्रायव्हर या पदासाठी बारावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे लायसन असणे आवश्यक असणार आहे. मित्रानंतर जी दुसरी जॉब अपडेट आहे ती आहे चंद्रपूर अर्बन मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये मित्रांनो जागा आहेत. शाखा व्यवस्थापक पदासाठी पाच जागा आहेत. एम बी ए किंवा एम कॉम झालंय, पदवीधर आहात तुम्ही, बँकिंग क्षेत्रातील किमान तीन वर्षाचा अनुभव आहे तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. त्यानंतर दुसरं पद आहे कनिष्ठ लिपिक या पदासाठी पंधरा जागा आहेत. कोणत्याही शाखेचा पदवीधर या ठिकाणी अर्ज करू शकता. बँकिंग क्षेत्रातील अनुभव जर असेल तर त्यांना प्राधान्य दिले जाणार आहे. सहाय्यक अधिकारी पदासाठी दहा जागा आहेत. कोणत्याही शाखेचा पदवीधर अर्ज करू शकतो. बँकिंग क्षेत्रातील अनुभवांना या ठिकाणी प्राधान्य दिले जाणार आहे. वाहन चालक शिपाई या पदासाठी पाच जागा आहेत. दहावी पास दहावी पास आवश्यक असणार आहे. वाहन चालक परवाना असणे आवश्यक असणार आहे. या ठिकाणी जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर या ठिकाणी ईमेल I D दिलेला आहे, यावरती तुम्हाला तुमचा बायोडाटा या ठिकाणी पाठवायचा आहे. त्यानंतर जी दुसरी जॉब अपडेट आहे या ठिकाणी बघू शकता, रिसेप्शनिस्ट पदासाठी चार जागा आहेत. सेल्समॅन या पदासाठी चार जागा आहेत. टीम लीडर या पदासाठी या ठिकाणी जागा आहेत. काउन्सिलर या पदासाठी एक जागा आहे. ऑफिस बॉय पदासाठी या ठिकाणी एक जागा आहे. संपर्क दिलेला आहे या ठिकाणी तुम्ही बघू शकता, अमरावती डिस्ट्रिक्ट मध्ये या ठिकाणी या जागा निघालेल्या आहेत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह या पदासाठी एम बी ए किंवा एनी ग्रॅज्युएट या ठिकाणी अप्लाय करू शकता, परंतु दोन ते तीन वर्षाचा या ठिकाणी एक्सपिरियन्स आवश्यक असणार आहे. वॉक इन इंटरव्ह्यू आहे मित्रांनो, हे टायमिंग इंटरव्ह्यूचा दिलेला आहे. तुमच्याकडे जर हे क्वालिफिकेशन असेल, एक्सपिरियन्स असेल तर तुम्ही डायरेक्टली इंटरव्ह्यूला या ठिकाणी जाऊ शकता. तर या ठिकाणी बघू शकता, कम्प्युटर ऑपरेटर या पदासाठी महिलांसाठी या ठिकाणी जागा आहे. जर या ठिकाणी मॅरिड जर तुम्ही असाल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य दिले जाणार आहे. नऊ ते बारा हजार या ठिकाणी सॅलरी दिली जाणार आहे. सेल्समॅनची आवश्यकता आहे, या ठिकाणी सोळा हजार ते वीस हजार सॅलरी दिली जाणार आहे, प्लस इन्सेंटिव्ह असणार आहे. तर या ठिकाणी ऍड्रेस दिलेला आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करून डिटेल माहिती विचारू शकता. सर्व्हिस वर्कर्स मॅनेजर या पदासाठी जागा आहे. सर्व्हिस जनरल मॅनेजर या पदासाठी जागा आहे. इलेक्ट्रिशियन फॉर थ्री व्हीलर्स या ठिकाणी जागा आहेत. व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, कॉल करून डिटेल माहिती विचारू शकता.
त्यानंतर आहे टेलिकॉलर रिसेप्शनिस्ट. यासाठी पंचवीस ते तीस वर्ष वयाची मर्यादा दिलेली आहे. मॅरिड वुमेन या ठिकाणी अप्लाय करू शकता. इंग्रजी, मराठी, हिंदी भाषा तुम्हाला या ठिकाणी आवश्यक असणार आहे. कम्प्युटरचं ज्ञान आवश्यक असणार आहे. सोशल मीडिया हँडलरची आवश्यकता आहे. या ठिकाणी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करून डिटेल माहिती विचारू शकता. त्यानंतर या ठिकाणी बघू शकता, फील्ड ऑफिस एक्झिक्युटिव्ह या पदासाठी तीन जागा आहेत मित्रांनो. इंटरव्ह्यू डेट दिलेली आहे बावीस पाच दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही या ठिकाणी इंटरव्ह्यूला जाऊ शकता.